आपल्यासमोर आहे मोता कलेक्शन. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपला वादा न्यूज चॅनलमध्ये. जर तुम्हाला बारामतीसारख्या ठिकाणी सिटीमध्ये जर एखादा कमर्शियल गाळा घ्यायचा असेल तर तुम्हाला आपला वादा न्यूज चॅनलला लाईक करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल. 275 स्क्वेअर फूटचा असा सुंदर असा गाळा, गाळ्याचा असा सेटअप आहे आणि हा सध्या गाळा विकायचा आहे. मालकांचं म्हणणं आहे 85 लाख रुपयाला हा गाळा द्यायचा आहे. समोरासमोर व्हिजिट मारा आणि मालकांसमोर तुमचं म्हणणं मांडा आणि तुमच्या गाळ्याचे मालक व्हा आणि तुमचा व्यवसायामध्ये तुम्ही यश मिळवा. एकच सांगतो, एकच वादा आपला वादा. ज्या लोकांना खरं व्यावसायिक व्हायचं असेल, बारामतीकर व्हायचं असेल, अशाच लोकांनी कॉल करा. एजंट लोकांनी कॉल करू नका. एजंट लोकांना आमच्या चॅनलला स्थान नाही आहे मित्रांनो. त्यांचं काम त्यांनी करू द्या, आमचं काम आम्ही करतोय. बारामती सिटीमध्ये अशा प्रकारचा मेन रोड आहे आणि याच मेन रोडच्या आसपास आपलं हे 275 स्क्वेअर फूटचा गाळा आहे. गाळा एकदम मेन रोडला आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता गाळा अशा प्रकारे आहे. हा गाळा कसा आहे, इथून आपण एंट्री मारायची. मोता कलेक्शनच्या शेजारून आपण एंट्री मारली तर तुम्हाला 275 स्क्वेअर फूटचा गाळा तुम्हाला बघायला मिळेल. आणि गाळा हा खरं बघायला गेलं तर मोठा सिटीमध्ये गाळा आहे. तुमच्या भाग्यातला विषय असा असेल तर तो तुम्हाला मिळून जाईल. अशा प्रकारे सिटीसारख्या ठिकाणी तुम्ही या गाळ्यामध्ये कापड दुकान, किराणा शॉप, मोठे मोठे व्यवसाय आणि असंख्य व्यवसाय असे कमर्शियल प्रकारचे कुठल्याही प्रकारचा व्यवसाय करू शकता. हा समोरचा छानपैकी व्ह्यू आहे. आणि या इंदापूर चौकापाशी आपण जर आलो तर आपली प्रॉपर्टी एकदम जवळ आहे. तुमच्यासमोर हा आहे मोठा आपला बिगबन रोड. इंदापूर चौकातल्या या कमर्शियल गाळ्यांपासून आपली प्रॉपर्टी अगदी जवळ अंतरावरती आहे.